तुमचा हे घेण्याचा उत्सव, त्याच्यामध्ये काय फरक जाणवतोय? म्हणजे तुम्हाला गार लागते का हे घेताना? आम्ही आता सगळे गारटलेले कार्यकर्ते, पण तुम्ही अजून मांडवाच्या पत्र्याच्या खाली आहे, तर काय फरक जाणवतोय का कसं?
खूप चांगल्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात हा उत्सव पार पडला. खूप आपल्याला बघायला मिळालं, खूप मोठ्या प्रमाणात नागरिक हे यंदाच्या वर्षी या गणरायाच्या उत्सवात हे सहभागी झाले होते आणि चांगल्या भावनेने एक समाजकार्यसुद्धा एक डोळ्यासमोर ठेवून सगळेजण सहभागी झाले आणि आपापल्या पद्धतीने गणरायाची सेवासुद्धा करताना दिसली. ही एक चांगली संस्कृतीसुद्धा बघायला मिळायला लागली आता की फक्त 10 दिवस नाही पण वर्षभर गणपती मंडळ ही काही ना काहीतरी सामाजिक कार्य करत असतात. त्यामुळे एक चांगलं रूप या गणेश उत्सवाला यायला लागलं आहे. सगळेजण मिळून मिसळून साजरा करतात, एकमेकांच्या मदतीला धावून जातात आणि हीच लोकमान्यांची सुद्धा एक भूमिका होती की सगळ्यांनी एकत्र येणं म्हणजे कशा करतात, तर जनजागृती तेव्हा होतीच ब्रिटिशर्स विरुद्ध, पण सामाजिक बांधिलकीची सुद्धा जाणीव ही प्रत्येकाला होते जेव्हा आपण एकत्र येतो आणि त्या माध्यमातून चांगलं देश राज्य हे घडू शकतं. आणि आपण आता बघतोय की सगळेजण मिळून मिसळून एकमेकांच्या मदतीला किंवा सामाजिक कार्यात काम करतायत. त्यामुळे पूर्ण 10 दिवस चांगल्या पद्धतीने आणि अशा सर्व विचारांनी हा गणरायाचा उत्सव साजरा होताना दिसला.
यंदाच्या वर्षी पण आता पावसाचं वातावरण आहे, पाऊस नव्हता पण दुपारनंतर पाऊस झाला. मिरवणूकही त्या त्या पद्धतीने जरा थोडंसं लवकर होते. ते आपल्या दगडूशेठ मंडळाने देखील मिरवणूक लवकर सुरू केलेली आहे. काय वाटतं, लवकर मिरवणूक संपतील असं वाटतं?
एक नियमित वेळेत मिरवणुका संपाव्या या सगळ्यांचं होतं. म्हणजे एक मूळ काय की मानाच्या गणपतींनी किंवा पहिली जी मंडळं निघतात त्यांनी जर का वेळेत मिरवणूक संपवली तर पुण्यात मंडळाचं प्रमाणसुद्धा मोठं आहे आणि खूप जास्त आहे. त्यामुळे बाकीच्यांनासुद्धा आनंदात हा मिरवणूक ही साजरी करायची असते. त्यामुळे जर का मानाच्या गणपतीचे लवकर संपले तर त्यांनासुद्धा खूप वेळ मिळतो आणि चांगल्या पद्धतीने त्यांनासुद्धा जसं हवं आहे तसं गणरायाला निरोप देता येतो, चांगला वाजत गाजत निरोप देता येतो. त्यामुळे यंदा ठरवलं होतं की जो दिलेला वेळ आहे त्याच्यात मिरवणूक संपवावी, म्हणजे सगळ्यांनाच त्यांचा उत्सव हा आनंदाने आणि एक चांगल्या भूमिकेतनं साजरा करता येईल.
निरोप देताना बाप्पाला काय मागणी?
पाऊस व्यवस्थित होऊ दे. शेतकरी बिचारा आपला दरवेळेलाच बळीराजा त्यात फसत असतो, कधी कधी ओला दुष्काळ, कधी कधी कोरडा दुष्काळमध्ये. पाऊस भरपूर होऊ दे आणि त्यांच्यावरची जी अडचण कायम येते ती होऊ नये आणि परत कोविडसारखं कुठलंही संकट हे येऊ नये, हीच बाप्पाला प्रार्थना केली.